आपल्या चॅनल दाखवत आहे बघा, ताजे ताजे आंबे आपल्या चॅनल दाखवता बघा. काय काय तुमच्याकडे आंब्यामध्ये काय काय सांगा मावशी, तुमच्याकडे काय काय आंबे सांगा जरा.
म्हणजे देवगड हापूसचे आंबे आहेत, पायरी देवगडची आहे.
देवगड.
साईज पण मोठं आहे आंब्याचं आहे बघा, 1200 पासून स्टार्टिंग आहे. फळ मोठं आहे. हे बघा, हे मोठं फळ आहे सर्वात बिग साईज.
आणि
पायरी पण आहे, ही पायरी आहे बघा.
मग ते बघा आंबे एकदम मोठे मोठे आंबे आहेत.
देवगड हापूस आहे.
देवगड हापूस कसं आंबे दिले?
हे 1000 रुपये डझन आहे.
1000 रुपये डझन, 800 रुपये डझन.
800 रुपये आहे. रुपयेवाले आहेत. पायरी आहे. मी घरी पण आणून देतो. फ्री होम डिलिव्हरी आहे.
त्यांना दाखवतो बघा गावचे
थांब थांब थांब.
आंबे, आंबे गावचे आंबे डायरेक्ट रत्नागिरीचे आंबे, रत्नागिरीचे.
आपले रत्नागिरीचे आंबे आहेत. रत्नागिरी वेळवणचे आपण आंबे आणलेले आहेत. आपण पहिल्यांदाच ते मार्केटमध्ये डायरेक्ट बागेतून कस्टमरपर्यंत आपण आलेलो आहोत. आपल्या आंब्याची खासियत म्हणजे आपण हे गवतामध्ये पेंढ्यामध्ये पिकवलेले आंबे.
पेंढ्यापासून.
हा कोणताही प्रकार तुम्हाला काळा वगैरे येणार नाही, ही गॅरंटी 100%. स्टॉलवरती यायचं, चव बघायची आणि नंतरच खरेदी करायची. आपला स्टॉल नंबर आहे 23.
23.
हा, शिंदे आंबेवाडी.
शिंदे आंबेवाडी. देवगडचे पुरे आंबे हे आपल्या चॅनल दाखवता बघा. केसर आंबे, पायरी आंबे, पायरी पायरी. कसे पाच प्राईज आहे? 600. नक्की स्टॉलला नक्की व्हिजिट करा. स्टॉल नंबर 3 आहे. नक्की व्हिजिट करा यांच्याकडे. एकदम ताजे ताजे आंबे आहे यांच्याकडे. गावातलेच आंबे डायरेक्ट इथे येऊन स्टॉलला येऊन विक विक हां, देवगडवरून डायरेक्ट आणलेले आहे आंबे विक्रीला. श्रावण बाजार पूर्ण.
स्पेशल मालवणी मसाला आहे.
कुरार, कुरारचा एकदम एकदम मसाले. आणखी काय? कोकम, कोलम कसा? कोलम नाही, आपलं हे कोकम, कोकम सर्व कोकणातले वस्तू आहे ते विक्रीला ठेवले. कोकमची पूर्ण.
80 रुपये पॅकेट.
हा, 60 आणि 50 110.
कधीपासून प्राईज आहे?
12 तारीखपर्यंत आहे. हे 80 रुपयाला एक, 150ला दोन आहेत. काजू 350 रुपये पाव किलो.
आम्ही रत्नागिरी पावस या ठिकाणावरून आलो.
आणि कसे आंबे सांगा जरा.
हे 700 रुपये डझन आहे, 750, 800 आहेत, 850 आहेत, 900.
आणि मोठे मोठे एकदम दिसतात, एकदम आंबे एकदम मोठे मोठे आहेत.
900 रुपये वाला आहे.
900 रुपये.
300 ग्रामच्या वरती पूर्ण.
एक नंबर वाटतोय बघा. आपल्या आता दाखवायला पुन्हा आंब्याचा राजा हापूस आंबा. एक नंबर वाटतोय आंबा.
हा रत्नागिरी आहे, 600 रुपयाला.
आणि रत्नागिरी आणि हे पण मोठं होतं बघा.
900.
ते ओव्हन मध्ये करायला असं त्यांना सांगता.
हे ठेवलं बघा. मसाले विसाले आणि पापड, लोणचे, पापड यांनी ठेवले. काजूचे प्रकार आहे आपल्या चॅनल दाखवतो बघा. पुन्हा रत्नागिरीची पुन्हा आहे. पापड कितीला मावशी? 200ला, 200ला 60 रुपयाला.
एकच घेतलंय हा? एकच घेतलंय.
200 ग्राम आहे, 60 रुपयाला 200 ग्राम. कोकम सरबत आहे, आवळा आहे, फणस पोळी आहे, फणसाची भाजी आहे, पोळी पीठ आहे, वडापीठ, घावण पीठ, जांभूळ ज्यूस आहे.
आणि की काजू कितीला आहे काजू?
काजू हा 250 ग्राम आहे.
250ला एक आहे.
250 ग्राम 350 रुपये.
चांगले काजू आहे. आणि पापड कसे पापड?
पापड 70 रुपयाला येणार पोळ्या.
70 रुपयाला आहे. नक्की विजिट करा. काय काय तुमच्या आंब्यामध्ये?
देवगड आहे, रत्नागिरी आहे.
आणि आंब्यामध्ये दुसरे तर प्रकार काय काय दाखवा जरा.
होता रत्ना हापूस संपला तो आता.
रत्नागिरी आहे, देवगड आहे.
देवगड आहे, देवगडचे टॅपचे. स्टॉल नंबर किती?
9.
9 नंबर स्टॉलला नक्की विजिटिंग करा.
धुळ्याहून आलो सर.
धुल्यावरून. आणि तुमच्याकडे पापडाचे आणि कुर्द्याचे पण प्रकार आहे ते, कुर्द्याचे आणि पापडाचे. आणि काय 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 काय?
आमच्याकडे कुरडा आहे, पापड आहे, रोस्टेड वस्तू आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, गहू आहे, सोया डाळ आहे, सांडगे आहेत.
सांडगे बी नाही.
हो, घ्या मॅडम, तेच घ्या ना.
आहे.
आम्ही महाबळेश्वरवरून आलो आहे. आमच्याकडे रोस्टेड मिलेट्स आहेत, ज्वारी बाजरीचं चिवडा आहे, ज्वारी बाजरीची पफ आहे. सगळी हेल्दी आहे, रोस्टेड आहे, ऑइल फ्री आहे.
और फी.
डायटिंगसाठी चांगलं आहे, ऑइल फ्री आहे सर्व. 100ला दोन चिवडा, 120ला एक, 200ला दोन.
सिंधुदुर्गावरून आले. काय काय तुमच्याकडे? मालवणी मसाले टॅपचे.
पीठ, वडापीठ, लाडू खाजा वगैरे, आंबोळी पीठ, घावन पीठ, कोकम आहे, गावठी पोळी आहे, वड्याचं सरबत आहे, कैरीचं पण आहे.
बिस्किट आहे, राळ्याचे लाडू बिस्किट आहे, मिलेटचे धान्य आहे, पप्स आहेत, गूळ आहे, ज्वारी आहे, नाचणी आहे, पोहे आहेत, खाकरा आहे.
खाकरा पण आहे.
हां, खाकरा पण आहे. असे प्रीमिक्स असे आहेत, नाचणीचे आणि राळ्याचे प्रीमिक्स आहेत.
हे ते गुलाबजामुन ठेवलं यांनी औषधी.
ते गुलाबजामुन नाही, ते नाचणीचे.
गुलाबजामुनचे. नाचणीचे पिठाचे.
हा, नाचणीच्या पिठाचे.
गुलाबजामुन.
नाचणीच्या पिठाचे लाडू.
लाडू आहे, गुलाबजामुन आहे.
हा, तो खाकरा.
नाचणीचे ते लोणचे, काय काय लोणच्यामध्ये मावशी?
आवळ्याचं आहे, लिंबाचं आहे, करवंद आहे, पुन्हा लसूण आहे, मिरची आहे, आंबा आहे, लोणचं आहे, मिक्स लोणचं आहे, तो आंब्याचा आहे, तो लिंबूचा तिखट आहे, हे मुरंबा आहे, बेल मुरंबा आहे, आवळा आहे, कारला आहे, चटणी आहे.
सर्व लोणच्याचे प्रकार आहेत यांच्याकडे.
लसूण चटणी, तिळकुट चटणी, ताक मिरची, सांडगी मिरची, वड्याचा पेढा, स्पेशल मटन चिकन मसाला, भाजी मसाला, मच्छी मसाला, गरम मसाला, कोकम सरबत, कोकम आगळ, कैरीचं पण, मँगो सरबत, मँगो पल्प.
ठेवलेत. काय काय ते किती प्राईज आहे सांगा.
एखाद्या कस्टमर तुमच्या ब्लॅकमध्ये गेला तर आमचं नुकसान आहे.
रत्नागिरीचे हापूस आंबे ते ठेवले. आयुर्वेदिक औषधं. पचनक्रियावर औषध आहे आणि गुडघ्यावरचं पण औषध आहे.
मी काय म्हणतो ऐका ना.
हां.
दुखण्यावरती सांधे दुखतात, कंबर वातावरण 20 समस्यावर एक केली. घसा दुखतो डायरेक्ट लावा, टॉन्सिलसाठी लावा, गुडघ्यासाठी लावा, कमरेसाठी, जॉईंटसाठी हे सगळं लोकं मूतखडा, मूळव्याध, संधिवात हे असं बाहेरून 5-10 मिनिट ताबडतोब तुम्हाला फरक.
आहे, केशर आहे, देवगड हापूस आहे आणि रत्नागिरी हापूस आहे.
हे सर्व हापूसचे प्रकार आहे. किती पाच प्राईज आहे?
घ्या, 60 रुपये 100 ग्राम.
50 ग्राम 7 रुपये, 60 रुपये स्लाईस रुपये ते.
80 रुपये.
काय आहे?
मिलेटचे कुकीज आहेत, ज्वारी, बाजरी, नाचणीचे कुकीज आहेत, पूर्णपणे गुळ तुपातले आहेत. हे आपल्याकडे गव्हाचे पण कुकीज आहेत, बिना मैद्याचे, बिना साखरेचे बनवले. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल किंवा मैदा आपण वापरत नाही.
ठेवले मँगो गोबी किती?
80 रुपये.
80 रुपये.
सगळं वेगवेगळं पान आहे, बडीशोप आहे, आवळा आहे, पाच गोळे आहेत, चुरण गोळे आहेत, आंबावडी, पेरू, कैरी वडी 50ला 5 आहे. बोला, काय देऊ बाकी?
म्हणजे नाचणी पापड फ्लेवरमध्ये मँगो शेवई, ज्वारी, बाजरी, नाचणी मिलेटमध्ये शेवई, नाचणी आहे.
ड्रेस मटेरियल पीस काय काय तुमच्याकडे ड्रेस मटेरियलमध्ये? सारी
ड्रेस मटेरियल भी इधर है, साड़ी भी है.
ड्रेस मटेरियल इथे आणि इथे सारे मटेरियल ठेवलेत. आपल्या चॅनल दाखवतो बघा. कितीपासून प्राईस आहे?
स्टार्टिंग 1200 से.
1200 चालू आहे. मटेरियल आहे तिथे. कुर्ते कितीला पासून प्राईस आहे कुर्ते?
कुर्ता 350 का है, दो लेंगे 600 रुपये का है.
600 रुपये का दोन.
600 का दो.
आपल्या चॅनल दाखवतो बघा ड्रेस मटेरियल. कोकणातले पदार्थ इथे आपल्या चॅनल दाखवतो बघा. काय काय कोकणातले पदार्थ दादा? कोकणातले पदार्थ काय काय?
मालवणी मसाले, पिठा, सरबता, काजा, लाडू, सर्व काजू, कोकम, उकडा तांदूळ, कडकडे लाडू, सगळं आहे कोकणातलं सर्व आहे टू झेड.
आंब्याचं हे काय काय तुमच्या आंब्याचं काय काय आहे सांगा.
आंबा आंबा फक्त रायगड जिल्ह्यात.
आंबा रायगड जिल्ह्यातले आंबे. आणि किती पायरी, किती प्राईस आहे? किती प्राईस आहे?
काही सांगता येत नाही, गिऱ्हाईक येईल त्यांना माहीत नाही. ते चार प्रकारचे आहेत, स्मॉल साईज आहे, मीडियम साईज आहे, एक नंबर आहे आणि जम्बो आहे.
जरा तयार करू नाही ना, जुनं बसलो.
आंब्याचे प्रकार इथे आपल्या चॅनल दाखवतो बघा. हापूस पुण्या प्रकार इथे विक्रीला लावलेत. हां हां.
मसाले आहेत, पिठं आहेत, लोणची आहेत, बिना तेलाची लोणची सुद्धा आहेत, गावठी कडधान्य आहेत नॅचरली केलेली, परत शेवया, पोहे, आपण इथे कडधान्यांमध्ये वेगवेगळे कडधान्य प्रकार आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
ओले काजू आहेत आपली खासियत गावठी कोकणातले.
कोकणातले.
म्हणजे हे आता ते सरबत लोणचे वगैरे आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग आहे स्वतःचं, पूर्ण झाले उद्योग खाली.
हम्म. सर्व कोकणातले.
सर्व.
आलाय काय आहे तुमचं?
आम्ही इथे मुंबईवरूनच आलोय सर.
हां.
आपल्याकडे काजू आहेत, बदाम आहेत, अक्रोड आहेत, खजूर आहेत, अंजीर आहे, लाकडी घाण्याचं तेल आहे, गिरगाईचं तूप आहे. हे सगळे प्रोडक्ट आपल्याकडे इथे वेबसाईटवरती अवेलेबल आहेत. तुम्ही वेबसाईटवरती व्हिजिट करून पण सगळे प्रोडक्ट मागवू शकता.
हम्म.
www.likanuts.com आणि दिलेल्या नंबरवरती कॉल करून पण ऑर्डर देऊ शकता. 9270999996. सगळे प्रोडक्ट ऑनलाईन अवेलेबल आहेत आणि 12 तारखेपर्यंत आपलं प्रदर्शन चालू आहे ठाण्याला गावदेवीला.
हम्म.
धन्यवाद.
म्हणजे बघा काजू एकदम चांगले चांगले काजू बदाम पिस्ता ठेवलेत विक्रीला. किती पण प्राईस आहे? पाव किती? भाव किती?
300 पाव, 350 पाव ह्या रेंजपासून सुरुवात आहे.
300, 350.
हो ना.